हॅलो. हरवले काले मित्रांनो, ज्या पारीने खऱ्या अर्थानं कोल्हारवाडी गावचा नावलौकिक केला, भारतीय जनता पार्टीच्या संपर्क प्रमुखाचा, जय हिंद बिल्डरच्या मालकाचा, उद्योगपतीचा रॉकेट झुकतोय, भारीचा मालक कैलासवासी मारुती सेठ रामभाऊ एरंडे, कोल्हारवाडी, आंबेगाव तालुका आंबेगाव.
या ठिकाणी आजच्या फळीफोडचे मानकरी कैलासवासी मारुती सेठ रामभाऊ एरंडे फळीफोडचे मानकरी अकरा सेकंद आणि शहाण्णव मिली पॉईंट फळीफोडचा मान मिळवल्याबद्दल बबन सेठ दांगट उद्योगपती यांच्या हस्ते जानको सेठ डावकर लोकनियुक्त सरपंच भास्कर सेठ विश्वासराव जुन्नर पारनेर संगमनेर बैलगाडा विमा कंपनीच्या संचालकांच्या हस्ते या ठिकाणी जयसिंग शेठ एरंडे यांना फळीफोडचा ट्रॉफी दिली जाते. जयसिंग शेठ डोक्यावर घ्या.